आज आपण पाहणार आहोत मस्त अशी शेंगदाण्याची चिक्की. एकदम सोपी रेसिपी आहे, करायला तितकीच सोपी आणि खायला तितकीच टेस्टी अशी. बाहेर मार्केटमध्ये घ्यायला गेले की चिक्की महाग भेटती, तर त्याच क्वांटिटीमध्ये आपण मस्त अशी घरी ही चिक्की तयार करतो. एकदम सॉफ्ट आपण ही चिक्की तयार करणार आहे, इथं कडक चिक्की आपण करणार नाहो. चला लगेच सुरुवात करूया. तर इथं मेजरिंग कपने एक कप मी शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणे चांगले आपण निवडून घ्यायचे आहे, त्यात काही जरी खडा वगैरे असेल ना तो काढून घ्यायचा आहे. लो टू मीडियम गॅसवर शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत ना भाजून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, कच्चे वगैरे ठेवायचे नाहीत. एकदम खरपूस असे शेंगदाणे आपण इथं भाजून घेऊया. थंडीच्या दिवसामध्ये शेंगदाणे गूळ खाल्लेला शरीराला चांगला असतो, त्यामुळे असा शेंगदाणे गूळ खाल्ला जात नाही, तर चिक्की अशी आवर्जून खाल्ली जाते. शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहे, एका मोठ्या ताटामध्ये घेतलेले आहे. थोडेसे थंड करून ना आपण वरून जे जे साल आहेत ना शेंगदाण्याचे संपूर्ण साल इथं काढून घ्यायचे आहेत. आपल्याला साल आपल्याला इथं ठेवायचे नाही आहेत. तर आता एक ट्रिक सांगते, तर अशा पद्धतीने चाळून घ्यायची आणि त्याच्यावर ना आपण हे शेंगदाणे सगळे ना चाळून घ्यायचे, जेणेकरून ना त्याचे साल असतात ते सगळे खाली पडतात आणि आपल्याला फक्त शेंगदाणे वरती मिळतात आणि कचराही जास्त होत नाही. तर अशा पद्धतीने आता आपण सगळे शेंगदाणे इथं चाळून घेऊया. तर सेम कढईमध्ये आपण ना ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने एक कप किसून गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला इथं ना पाकसारखा करून घ्यायचा आहे. तर आधी लो टू गॅसवरच आपण हे सगळी प्रोसेस इथं आता करून घेऊया. तर थोडासा गूळ आपण वितळून घेऊया. तर त्यासाठी ना एक चमचा त्याच्यामध्ये आपण तूप टाकूया. तूप टाकल्यामुळे आपली चिक्की इथं सॉफ्ट होणार आहे, त्यामुळे मी इथं गुळाचा वापर करते. थोडासा मिक्स करून झाले की दोन चमचे इथं मी पाणी वापरणार आहे. तुम्हाला जर इथं कडक चिक्की करायची असेल तर तुम्ही इथं पाणी वापरायचं नाही आहे, पण मी सॉफ्ट चिक्की इथं करत आहे, जेणेकरून घरात वयोवृद्ध असेल ना त्यांनाही खाता येईल. ह्या पद्धतीने अशी केली की आपण चिक्की इथं सॉफ्ट होती. गूळ संपूर्ण वितळलेला आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यात गूळची धार सोडून बघायची. तर गूळ इथं अजून आपला वितळत आहे, त्यामुळे अजून हा पाक आपला इथं तयार झालेला नाही आहे. तर अशा पद्धतीने आणखी पाच मिनटं आपण ना हा पाक अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे आणि पुन्हा पाच मिनिटांनी आपण हे चेक करून बघायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत, पाहून घेऊया आपण गोळी इथं तयार होतीये का. तर आपली गोळी इथं तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने पाण्यात टाकली, थोडासा आवाज आला की समजून जायचं आपली इथं गोळी तयार झालेली आहे. गॅस आपण पूर्ण इथं लो केलेला आहे आणि जे तयार झालेला आहे. तर आता आपण काय करू, आणखी एक चमचा इथं तूप टाकून मिक्स करून घेऊया. आपण इथं चिक्की सॉफ्ट करत आहे, त्यामुळे तुपाचा वापर केलेला आहे. आता जे शे शेंगदाण्याचे साल आपण काढून घेतलेले आहे ते साल काढलेले शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि ह्याचा चांगला गोळा होस्तोवर आपण हे शेंगदाणे गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून सगळीकडून शेंगदाण्याला गूळ चांगला लागेल. अशा पद्धतीने आपण सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे.
पाच ते पाच मिनटं आपण ना हे अशीच प्रोसेस करत राहायचे आहे. आणि साईडला ना आपण इकोचा पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरच आपण ही चिक्की सेट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर इकोचा पेपर नसेल तर ताटाला तूप लावून ना ही प्रोसेस करून ठेवा आधीच. आता हा मस्त असा गूळ आपल्याला इथं गोळा झालेला आहे. गॅस बंद करूया. इकोचा पेपर घेतलेला आहे, जितका लागतो आपण तितका हा पेपर घेऊया आणि जे मिश्रण आपण केलेलं आहे ना ते सगळं मिश्रण आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. आणि लगेच आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे, कारण गरम असतानाच हे मिश्रण पसरलं जातं, नंतरून कडक होतं, त्याच्यामुळे हे मिश्रण पसरलं जात नाही. पॅच्युल्याच्या साहाय्याने आपण पसरून घेऊया किंवा आणखीन एक असा वरून पेपर टाकायचा आणि थोडंसं लाटण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून चिक्की आपली ना एकसारखी पसरली जाईल. तर अशा पद्धतीने चिक्की झालेली आहे. पाच मिनटं मी असंच ठेवलं. तुम्हाला कट लावून घ्यायचं तर तुम्ही आधीच कट लावून घ्या किंवा असं माझ्या पद्धतीने तोडून घेतलं तरी चालेल. एकदम मस्त अशी सॉफ्ट आपली इथं चिक्की तयार होते, तुम्ही पाहू शकता. दिसायला किती मस्त अशी दिसत आहे, एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच ही चिक्की करून पहा. मस्त असे तुकडे होत आहेत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर माझ्या पद्धतीने ही चिक्कीची रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा. खायला तितकीच टेम्पटिंग अशी ही चिक्की लागते, बाहेरच्यापेक्षाही नक्कीच छान घरातल्या घरात ही चिक्की होती. क्वांटिटी ही जास्त होते विकत जर घ्यायला गेलं तर. तर अशा पद्धतीने ही चिक्की तुम्ही नक्कीच करून पहा. थंडीच्या दिवसात गूळ आणि शेंगदाणे खाल्लेले चांगले असतात. तर अशा पद्धतीने ही चिक्की करून एकदम सॉफ्ट अशी ही चिक्की आपली इथे तयार होते. लहान मुलं तसंच घरात वयोवृद्ध असताना ते सुद्धा ना ही चिक्की खाऊ शकते. इतकी सॉफ्ट अशी आपली ही चिक्की तयार होती. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी ही शेंगदाणा गूळ चिक्की सांगितलेली आहे. तर ह्या थंडीच्या दिवसात तुम्ही नक्कीच ही शेंगदाणा गूळ चिक्की करून पहा. आणि आजचा थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.